नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कोणत्याही जागेमध्ये भरपूर प्रमाणात तण हे उगवत असते. पावसाळ्यामध्ये तर अनेक प्रकारे प्रकारचे अनेक जातीचे तण हे बांधेवरती किंवा बागेमध्ये ज्या सर्व प्रकारच्या ज्या बागा असतात, म्हणजेच डाळिंब, पेरू, आंबा अशा प्रकारच्या बागेमध्ये भरपूर प्रमाणात हे तण उगवत असतात आणि त्या तणांवरती आपल्याला नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला सहा महिने अगदी कोणतेही तण उगवू न देणारे हे तणनाशक असणार आहे. बायर कंपनीचे एलिम प्लस हे तणनाशक असणार आहे, जे की आपल्याला सहा महिने कोणत्याही प्रकारचे तण उगवू देत नाही. कोणत्याही बागेमध्ये आणि कोणत्याही ठिकाणी हे मारता येते. शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण असणार आहे आपल्याला प्रति लिटर पंपासाठी शंभर एम एल आपल्याला वापरायचे आहे. कोणत्याही ठिकाणी आपण शंभर एम एलचा प्रमाण हे घेऊ शकता. त्यामध्ये स्टिकरचा वापर दहा एम एल आपल्याला वापर करायचा आहे. तुम्ही बघू शकता, आपण दोन ते तीन दिवसापूर्वी हे तणनाशक मारले होते आणि त्यामध्ये आपल्याला रिझल्ट सर्व प्रकारचे जे तण आहेत ते आपल्याला नाहीसे झालेले दिसून येत आहेत. अगदी शंभर टक्के रिझल्ट देणारे हे बाहेर कंपनीचे तणनाशक असणार आहे आणि ज्यामध्ये आपण काँग्रेस वगैरे, लोहळा अशा प्रकारचे सर्व जे तण असतात त्यामध्ये आपल्याला सहा महिने हे तण आपल्याला उगवू न देणारे हे तणनाशक असणार आहे. म्हणजे एकदा मारल्यानंतर आपल्याला सहा महिने त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे तण उग उगत नाही नाही. जे तण उगलेले असते ते जाळून पुन्हा त्या जागी सहा महिने दुसरं कोणतंही तण उगत नाही. अगदी आपण मोकळ्या जागेमध्ये पेरू लागवड करणार आहे, त्यामध्ये आपण याचा वापर केलेला आहे. प्रतिपंपासाठी शंभर एम एल आपण यामध्ये वापरलेला आहे. लागवड पेरू लागवड करण्या अगोदर हे वापरलेलं आहे आणि पेरू पेरू लागवड केल्यानंतर तुम्ही बघू शकता कोणत्याही प्रकारचे तण हे उगवलेले आपल्याला दिसून येत नाही. म्हणजेच सहा महिने आपल्याला कोणत्याही प्रकारचे या शेतामध्ये आपल्याला तण उगव उगवणारे दिसणार नाही. यामध्ये आपण बघू शकता सहा बाय दोन फुटावरती आपण पेरू लागवड केलेली आहे आणि त्यामध्येच आपण एलियम प्लस बायर हे तणनाशकचा वापर केलेला आहे, ज्यामध्ये आपण पेरूमध्ये आपण हे वापरलेले आहे. तुम्ही बघू शकता पेरू अगदी चार ते पाच महिन्याचे झालेले आहे आणि त्या पेरूमध्ये आपण हे तणनाशक मारलेले होते, जे की लागवड करण्या अगोदर मारलेले होते. त्यामध्ये तुम्ही बघू शकता कोणत्याही प्रकारचे तण उगवलेले आपल्याला दिसून येत नाही. अगदी शंभर टक्के सहा महिने तणांचा नायनाट असणारे नायनाट करणारे हे तणनाशक असणार आहे, जे की मारल्यानंतर सहा महिने आपल्याला तण उगवू देत नाही. बायर कंपनीचे एलिम प्लस हे तणनाशक असणार आहे. पाच ते सहा महिन्याचा हा पेरू बाग झालेला आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे तण हे उगवलेले आपल्याला दिसून येणार नाही. शेतकरी मित्रांनो, अगदी सर्व बागेमध्ये चालणारे हे तणनाशक असणार आहे. चिक्कू, पेरू, डाळिंब, सीताफळ, आंबा अशा फळबागेमध्ये चालणारे हे तणनाशक असणार आहे. फुलझाडांमध्ये चालणारे तणनाशक असणार आहे. फळझाडांमध्ये चालणारे हे तणनाशक असणार आहे. कोणत्याही ठिकाणी आपण हे वापरू शकता. आपण आप आपल्या पेरूची छाटणी ही केलेली आहे आणि त्यामध्ये आपण या एलिम प्लस याची ह्या तणनाशकाची आपण यामध्ये जे बेड असतं त्यावरती फवारणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता सहा महिने याला पूर्ण झालेले आहे आणि सहा महिन्यानंतर पुन्हा एकदा आपण एलिम प्लसची फवारणी केलेली आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारे.